तर जे आता बघितलं तर हे ॲक्च्युली पहिल्याचं वातावरण होतं, स्प्रिंग वॉटर, आणि आपलं विहिरीचं पाणी वगैरे लोक पित होते. हापशाचं पाणी पिऊन सुद्धा आपण आजारी पडलेलं नाही. आपल्याला आठवत असेल लहानपणी आपण हापशाचं पण पाणी पिलेलं आहे, तरीसुद्धा मग आपल्याला काय झालं होतं का? मग आताच का व्हायला? तर ह्याच्यामध्ये जे येणारं आता हे नवीन पद्धती आपण अंगीकारले तर ही अडचण आहे. आपल्याला काय वाटतंय की बाबा आपण बिसलरी जेव्हा विकायला सुरुवात करायला तर तेव्हा येण्यात काढली लोकांना, पाणी कुठं विकायची गोष्ट आहे का म्हणून. तर आज ती परिस्थिती आली की आपण जिथं मिनरल वॉटरचे फर्स्ट क्लास प्लांट आहेत, फाईव्ह स्टार हॉटेलला गेलं तरी बिसलरी मागवतो. म्हणजे आपला आपण हॅबिच्युअल झालो, म्हणजे ते गरज नसलेली गोष्ट उलटा आपण विकत घेऊन प्यायला लागलो आणि जी खरंच गरज आहे ती आपण घेणं झालो, ही आपली अडचण. तर पॅकिंग ड्रिंक असू द्या, तुमचं कुठलं नळाचं पाणी असू द्या, सर्व पाणी असू द्या, जलमंत्रींनी सुद्धा सांगितलंय की आपलं उजनीचं जे पाणी येतं आहे त्याच्याने आपल्याला कॅन्सर होईल. मग जी मंत्री आहे त्या विभागाचा, ते मंत्री तुम्हाला सांगताय की ह्याच्याने कॅन्सर होणार, मग ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार आहे? मग आम्ही तर ती गोष्ट सांगा ना, त्यांनी सांगायला लागले, आम्ही फक्त जागरूक करलो की बाबा मग सांगायला तर आपण अवेअर झालं पाहिजे. तर आपल्याला पाणी बदल बदलण्याची गरज आहे. आता सोर्स ऑफ गुड वॉटर काय? गंगेचं पाणी तुम्हाला तसं एकदम जबरदस्त पाणी आहे, लाईव्ह वॉटर आहे. त्यानंतर जमजमचं पाणी आहे मक्कामध्ये, हे लॉर्डेस फ्रान्समध्ये आहे आणि जर्मनीमध्ये आहे. तर ह्या ठिकाणचा ज्या वेळेला कंपनीने पूर्ण स्टडी केला की बाबा ह्या ठिकाणच्या नेमकं लाईफ का बरं चांगली आहे, शंभरच्या वर लोकं जगतात चांगलं आरोग्य तिथं शंभरच्या वर इझिली जगतात. आणि जर बघितलं प्रेग्नंट, सत्तर वर्षाला प्रेग्नंट झालेल्या महिला इथं आपण कधी ऐकलो का? ते तिथं गोष्टी बघायला मिळतात. आणि त्या वयाच्या लेडीजसुद्धा एकदम असं तारुण्यासारखं दिसायला रुबाबदार असं त्यांचं देखणं स्वरूप राहत आहे. तर त्यावेळेला लोक मग कंपनीने विचार केला, ज्या वेळेला जर्मनीमध्ये अणुबॉम्बचं ते सगळं युद्ध झालं होतं त्यावेळेला तिथे एवढी बरबादी झाली होती की लहान लेकरंसुद्धा अपंग जन्माला यायला लागले. मग कंपनी पुढं मोठा प्रश्न, देशापुढं कं मोठा प्रश्न होता की बाबा पुढं लाईफ कसं राहणार. त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर रिसर्च करायला सुरुवात केली आणि ह्या भागाचं रिसर्च केले सगळं की बाबा इथं पाण्याचा स्रोत कसा आहे आणि ही लाईफ कशासाठी चांगली आहे. तेव्हा त्यांना लक्षात आलं की ते पाण्यामध्ये जे हायड्रोजन पॉवर आहे त्या जोरावर हे सगळं व्यवस् विषय व्यवस्थित आहे. मग त्यांनी त्याच्यावर रिसर्च सुरू केला आणि पन्नास वर्षापूर्वी रिसर्च सुरू करून जवळपास वीस वर्ष लागले त्यांना ह्या व्यवस्थित पदापर्यंत पोहोचायला की ते प्रत्येक प्रॉब्लेमला सॉल्व्ह करणारं पाणी देऊ शकतं. वीस वर्ष त्यांनी जेव्हा त्याच्यावर रिसर्च करून त्याच्यामध्ये जे रिझल्ट यायला लागले ते जर्मनीला एक सुद्धा प्रायव्हेट हॉस्पिटल नाही, त्यांचे जास्तीत जास्त गव्हर्नमेंट सरकारी हॉस्पिटल. आणि मग सरकारी हॉस्पिटलमध्ये त्या म मशीनचं इन्स्टॉलेशन करून त्यांनी प्रत्येक रोगावर त्याचं निदान मिळतंय का हे रिसर्च करत राहिले. आणि ज्या वेळेला त्यांना शंभर टक्के गॅरंटी झाली की बाबा आता ह्या पाण्याने कुणालासुद्धा दुष्परिणाम नाही पण चांगले परिणाम होऊ शकते, त्यावेळेला साडेसहा हजार डॉक्टर्सच्या एन्डॉर्समेंटनी मग ते प्रोडक्ट त्यांनी मार्केटमध्ये पेटंट घेऊन मार्केटिंगसाठी घेऊन आले. अमेरिका हे सगळ्यात त्यांचं मोठं दुश्मन आहे, त्या कं देशाला सुद्धा ह्यांची मशीन विकावं लागायला लागली. का तर world number one medicated water देणारी मशीन यांनी तयार केलेली आहे. त्यामुळं दुसरा कोणी ह्याचं डुप्लिकेशन करू शकत नाही. मॅन्युफॅक्चरिंग फक्त एकाच ठिकाणी आहे, जे जपानमध्येच केलं जातं, दुसरीकडे कुठं करत नाही. कुठं जरी आली मशीन तर जपानवरून त्या हेड ऑफिसला येईल आणि हेड ऑफिसवरून तुमच्या घरी येईल, त्यामुळं डुप्लिकेशनचा विषय येत नाही. तर त्या कंपनीचं नाव आहे इनॅजिक. आता आपण बघितलं तर कंपनीचे हे असे सहा मॉडेल आहेत. याच्यामध्ये आंघोळीचं सुद्धा मशीन दिलेलं आहे. आज मला सांगा, आणि तरीसुद्धा भरपूर मोठं विक्री यायची आंघोळीच्या मशीनची. दोन लाख रुपयाला आंघोळीचं मशीन इंडियामध्ये विकायला ताकद किती लागते, मग तरी पण लोक घ्यायलेत, म्हणजे कुठं तर भरोसा झालेला आहे की बाबा पाण्यामध्ये दम. कोण घेत आहे? पहिल्यांदा समजा ही मशीन घेतात, या मशीनमधनं जरा शरीराचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागले, ह्याच्यामधून ब्युटी वॉटर सुद्धा निघतं. मग ती ब्युटी वॉटरने जर तुम्ही हे आंघोळ केलं तर लाईफ बॉय लावून दोनचा तुम्ही आनंद घेऊ शकता, एवढं मुलायम शरीराला जाणवतं. मग हे जेव्हा कॉन्फिडन्स लोकांना येतं त्यावेळेला ही मशीन के लोक घेतात. म्हणजे एकाच्या घरात दोन मशीन विक्री होते इझिली, असा विषय. आता Kangen Waterला हे अनेक प्रकारचे नावं दिलेली आहेत. मिरॅकल वॉटर म्हणलं जातं आहे, हेल्दी वॉटर आहे, हिलिंग वॉटर आहे, गुड वॉटर आहे, लाईव्ह वॉटर आहे, हायड्रोजन रिच वॉटर आहे, रिस्ट्रक्चर्ड वॉटर आहे, अँटीऑक्सिडंट आहे, अँटी हायड्रोजन वॉटर आहे, आयोनाइज्ड वॉटर आहे. पाण्याला एवढे नाव आहेत आपल्याला माहीत होते का? म्हणजे पाण्यात काय काय आहे बघा, सगळं जग सामावलं आहे. आता पृथ्वीवर पण सत्तर टक्के पाणी, पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी, आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी, म्हणून आपल्या गोष्टी मॅच होतात. पण त्यामध्ये जर समजा ड्रॉबॅक असेल तर मात्र मग अनमॅच होऊन रोग निर्माण होतो आणि त्याच्यासाठी हे एवढ्या प्रकारचे पाणी. आता ह्याच्यामध्ये क्लिनिकल रिसर्च केलेलं त्यांनी सगळं दिलेलं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीवर आपल्याला रिझल्ट कसे कसे आजपर्यंत मिळालेत आणि पुढे मिळत राहणार आहे ह्याच्यावर त्यांनी दिलेलं आहे. शरीराचा असा कोणता पण रोग राहिलेला नाही की हे ह्याच्या आधी सॉल्व्ह झालेला नाही आहे. कित्येक गोष्टी अशा आहेत की त्या रोगाचं नावसुद्धा माहीत नव्हतं, फक्त या टाईपचा त्रास होत आहे. आता शरीरात कसं आहे, पाणी प्रत्येक ठिकाणी पाणी आहे, त्यामुळे त्याला ठिकाण हुडकायची गरज नाही. पाण्याला पाण्याला तुम्ही फक्त उघडा ती बरोबर त्याचा त्याचा मार्ग हुडकतो. मग तसाच विषय आपल्या शरीरामध्ये पण घडतो आणि आपल्या प्रत्येक सेलपर्यंत आपलं शरीर कशाने बनलेलं, सेल्सनी बनलेलं आहे. लाखो करोडो सेल्स आहेत आपल्या शरीरामध्ये. पण आताचं जे पाणी आहे ती जाड पाणी आहे, जाड पाणी असल्यामुळं काय, त्या सेल्सच्या तोंडापर्यंत ती पाणी पोचतच नाही आणि ते जर आपल्याला शरीराला हायड्रेटच करू शकत नसेल तर मग ते तुमचं पिणं पाणी पिण्याचा अर्थ राहतो. मग आपण जे सध्या पाणी प्यायला लागलो ते फक्त आपली तहान भागवा, पण आपल्या शरीराची भूक भागण्यात आहे. मग ते काम आपलं ह्या पाण्याने होत आहे. आता ह्याच्यामध्ये काय प्रॉपर्टी आहे? मायक्रो क्लस्टरिंग, अँटीऑक्सिडंट आणि अल्कलायझेशन ह्या आपल्या Kangen Waterच्या तीन महत्त्वाच्या फंक्शन.